मित्रांनो, आम्ही तर आता चाललो आहोत, ट्रॅक्टर फसला आहे आमच्या मित्राचं काढण्यासाठी. तरी पाहू शकता आम्ही तळ्याच्या कडीला चाललो आहे. हे पहा तू सुरोशे, नवनाथ सुरोशे, आम्ही आलोतच त्याला. नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता आमचे मित्र माऊली सुरोशे हे मूग आणण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन चालले होते, तरी त्यांच्या शेतामध्ये ट्रॅक्टर फसला आहे. आणि आमचे मित्र नवनाथ सुरोशे त्यांचं ट्रॅक्टर काढण्यासाठी ट्रॅक्टर घेऊन आले आहेत. पाहू शकताय अशा प्रकारे जॉईंट देत आहेत.
काय तिथं ट्रॅक्टर सोडायला सोडायला रे जोडायचं
काय करायचं
हा हो पिन सोडायला एक सोडायला ना
सोडायला काय काय करायचं सोडून घ्या ना मग.
अरे तर बसती पिन बसती
बघ बरं जोड जोडून
बसती बसती. हा अस्वल
नाही बसायची रे,
अस्वलाने घोळ केला.
नाही बसायची माझ्या अंदाजे.
बसती थोडं माग हे करून आपण ढकलून.
नाही बस.
त्याला काय काम नव्हतं याला.
हे पहा मोठे बागायतदार माऊली सुरोशे एवढ्या चिखलामध्ये आहे ना ट्रॅक्टर घातला आहे.
पट्टी काढू. मी नाही घातलं, ह्या मालकानं घातलं.
तरी पाहू शकता बघा आता ट्रॅक्टरवरती बसलेले आहेत.
भूक वाटलेला आहे.
शेतकऱ्यांचे हाल, पावसाळ्याचे दिवस, शेवटी शेतकऱ्याच्या पदरी निराशाच.
बारपटी काढी तरी ऐकत नाही माऊली. बारपटी काढी तरी
हे पहा माऊली सुरोशे यांची सोयाबीन अशा प्रकारे आली आहे. तरी ते ट्रॅक्टर घेऊन चालले होते मुगाचे पोते आणण्यासाठी, परंतु त्यांचे ट्रॅक्टर आलकडच बसले आहे. आणि हे आमच्या देवगावचे अतुल सुरोशे यांच्याकडे पिकअप भाड्याने मिळते. हे पहा ट्रॅक्टर मालक कैलास गवळी अशा प्रकारे पिन जोडीत आहेत.
बारपटी बसव त्याला, तिरी त्याला म्हणा तिरी थोडं मागं ढकल पाणी. कोणा देव भिंगल अजून देव घुमायचं पुन्हा.
हे पहा नवनाथ सुरोशे स्वराज ट्रॅक्टरचे मालक हे माऊली सुरोशे यांच्या ट्रॅक्टरला टोचन देत आहेत. ट्रॉली आणि ट्रॅक्टर फसलेला आहे, तरी त्यांना वाढण्यासाठी नवनाथ सुरोशे आलेले आहेत. सध्या ट्रॉली जोडण्यासाठी थोडं थोडं टोचन देत आहेत. आणि हे बघा अतुल सुरोशे ट्रॉलीमध्ये चाललेले आहे. हे पहा नवनाथ सुरोशे ट्रॅक्टर ओढत आहेत. दोन्ही ट्रॅक्टरचा फुल जोर लावलेला आहे, परंतु ट्रॅक्टर काय निघण्यास तयार नाही. भरपूर चिखल झालेला आहे, पाऊस काळ जास्त असल्या कारणास्तव ट्रॅक्टर जागेवर फिरत आहे. हे पहा नवनाथ सुरोशे ओढत आहे ट्रॅक्टर, परंतु निघण्यास काय तयार नाही. माऊली सुरोशे तर जागेवर टायर फिरत आहेत. जसं जसं ट्रॅक्टर फिरवतील तसं तसं खोल गाळामध्ये जात आहे.
पिकअपच्या मागं बैल आहे म्हणा उभा. पिकअपच्या मागं बैल आहे म्हणा. ए, बैल फिल बघा पिकअपच्या मागं काय
वाली तिरी खाली ठेवू नको ना, का तिरी खाली खाली टाकायला लागली तिरी.
बैलच माग बैल बैल
हो
काय मामा
त्याला सांग माग बैल आहेत म्हणून. हे बघा निघलं निघलं नवनाथ सुरोशे आणि काढलं आहे. थोडा जोर लावित आहेत, पण थोडं थोडं ट्रॅक्टर निसटत आहे.
लांबणी खाली लाव, लांबणी खाली, लांबणी खाली लाव, लांबणी खाली लाव. पुढे येत ह्याच्या पुढे बरोबर येत.